राज्य सरकारने ब्रेक the chain अंतर्गत नवीन नियमावली जारी केली असून या अंतर्गत या जिल्ह्यांनी कोरोनावर नियंत्रण मिळवले आहे. अशा राज्यातील पंचवीस जिल्ह्यांना निर्बंध शिथिल करीत दिलासा दिला आहे. मात्र राज्यातील उर्वरित अकरा जिल्ह्यांमध्ये कडक निर्बंध पूर्वीप्रमाणेच कायम ठेवण्यात आले आहे. या जिल्ह्यांमध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, अहमदनगर, बीड, रायगड आणि पालघर या जिल्ह्यांचा समावेश आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहमदनगर, बीड, रायगड आणि पालघर या अकरा जिल्ह्यांमध्ये तूर्त सध्याचे लेव्हल तीनचे निर्बंध कायम राहणार आहेत. त्यानंतर मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि ठाणे वगळता अन्य बावीस जिल्ह्यांमध्ये सोमवार ते शुक्रवार सर्व दुकाने आणि मॉल्स रात्री आठ वाजेपर्यंत सुरू ठेवता येणार आहे. शनिवारी दुपारी तीन पर्यंतची वेळ असेल तर रविवारी अत्यावश्यक सेवांची दुकाने सोडून बाकी सर्व दुकाने बंद राहतील. व्यायाम, वॉकिंग, जॉगिंग आणि सायकलिंगसाठी सार्वजनिक उद्याने आणि मैदाने खुली राहतील. सर्व शासकीय आणि खासगी कार्यालय पुन्हा क्षमतेने सुरू ठेवता येतील. शिफ्टची रचना मात्र गर्दी टाळता येईल अशा रीतीने करावी लागेल. वर्क फ्रॉम होमला प्राधान्य देण्याचे धोरण कायम ठेवावे असे आदेशात नमूद करण्यात आले आहे. Gym, yoga centre, hair cutting salon, beauty parlour, spa इत्यादी एसी न वापरता पन्नास टक्के क्षमतेने सोमवार ते शुक्रवार रात्री आठ वाजेपर्यंत चालवता येतील. शनिवारी ही वेळ दुपारी तीन पर्यंत असेल तर रविवारी सेवा बंद ठेवावी लागणार आहे. त्याचवेळी चित्रपटगृहे, नाट्यगृहे आणि मल्टिप्लेक्स, मॉलमधील मल्टिप्लेक्सही पुढील आदेशापर्यंत बंदच राहणार आहेत. धार्मिक स्थळेही तूर्त बंदच राहणार आहेत. सर्व रेस्टॉरंट पन्नास टक्के क्षमतेने सायंकाळी चार वाजेपर्यंत सुरू ठेवता येतील. वाढदिवसाचे कार्यक्रम, राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम, निवडणूक, निवडणूक प्रचार, सभा, निदर्शने, मोर्चा यांना मनाई कायम ठेवण्यात आली आहे. या सर्व जिल्ह्यात रात्री नऊ ते सकाळी पाच वाजेपर्यंत विनाकारण फिरणाऱ्यांवर निर्बंध असतील असे आदेशात स्पष्ट करण्यात आले आहे. अमरावती जिल्हाधिकारी पवनीत कौर यांना दोन ऑगस्टच्या सायंकाळी कोरोना निर्बंधाबाबत नवीन आदेश प्राप्त झाल्याने अमरावती जिल्ह्यात सुद्धा आता सर्व दुकाने रात्री आठ पर्यंत खुले ठेवण्याची मुभा देण्यात आली आहे. अशी दुकाने सोमवार ते शुक्रवार रात्री आठ पर्यंत तर शनिवारी दुपारी तीन वाजेपर्यंत आणि रविवारी सर्व बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहे. हॉटेल रेस्टॉरंट सोमवार ते शुक्रवार दुपारी चार पर्यंत आणि चार नंतर घरपोच सेवाची मुभा देण्यात आली आहे. अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, अमरावती.